गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
गौरी प्रणयाय गौरी प्रवणाय गौरभावाय धीमहि गोसहस्राय गोवर्धनाय गोपगोपाय धीमहि.
shirdi येथील पिंपळवाडी रोड, गायकेवस्ती, सम्राटनगर येथील श्री नाथ मित्र मंडळाने यंदाही गणेश उत्सव साजरे करण्याचे ठरवले. त्यासाठी भव्य मंडपात मोठ्या सजावटीत श्री गणेशाची स्थापना करण्यात आली. सातव्या दिवशी मंडळाच्या वतीने सत्यनारायणाची पूजा करण्यात आली व वायफोड खर्चाला आळा घालत मंडळाच्या वतीनं भंडारा करण्यात आला. भंडाऱ्यात प्रसाद म्हणून पुरी, भाजी, लापशी, डाळ भात याचा समावेश होता. ह्या मंडळात दररोज एका मान्यवरांच्या हस्ते आरती करून आलेल्या मान्यवरांचे सन्मान करण्यात केले. आज भंडाऱ्यात सुमारे एक हजार ते पंधराशे लोकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. श्रीचे विसर्जन पारंपरिक पद्धतीने ढोल ताशे लावून करण्यात येणार असल्याचे मंडळाचे अध्यक्ष यांनी सांगितले. मंडळातील अमोल निवृत्ती गायके, साईराज सर्जेराव कोते पाटील, आशिष गायके, ओम राजेंद्र कोते, ऋषी गायके, दर्शन जगताप, प्रसाद गायके, साई वाणी, प्रणव सरोदे, वैभव घागरे, साईदीप घोगरे, गणेश गायके, ओंकार शेळखे, पार्थ शेळखे, यश गायके, प्रथमेश काळसकर, अभि घुगे, मयूर गायके, सतीश गायक, संजय गायके, बाप्पू गायके, सर्जराव कोते पाटील आदी कार्यकर्ते परिश्रम घेत आहेत.